एका शेळीला वाचवण्यासाठी गेलेल्या पतीपत्नीने गमावले प्राण. निसर्गाचा कोप की मानवी निष्काळजीपणा? पुण्यातील दौंड तालुक्यात घडलेल्या या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण गाव हादरले आहे. एका क्षणात एका कुटुंबाचा आधार गेला, पण नेमका कोणाचा जीव का गेला? विजेच्या धक्क्याने झालेला हा मृत्यू नैसर्गिक होता की यामागे काही अजून कारण होतं? एका साध्या घटनेने कसं एका सुखी संसाराला काळोखात लोटलं, याची सत्यकथा आज आपण पाहणार आहोत. अशा घटनांमधून आपण काय शिकू शकतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला या विषयाचं गांभीर्य वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशा गंभीर प्रकरणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातल्या देऊळगावगाडा गावची. हे गाव एरवी शांत, सुखी आणि समाधानी होतं. गावातले लोक आपापल्या कामात व्यस्त असायचे, शेतीवाडी करायचे आणि आपल्या कुटुंबासोबत सुखी आयुष्य जगायचे. असंच एक कुटुंब होतं बबनराव शितोळे आणि त्यांच्या पत्नीचं. बबनराव आणि त्यांच्या पत्नीचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्यांची मुलं बाळं होती आणि त्यांचा संसार अगदी आनंदात सुरू होता. त्यांच्या घरात एक शेळी होती, ती त्यांना खूप प्रिय होती, एखाद्या पाळीव प्राण्यासारखी. तो दिवस होता रविवारचा. एरवी रविवार म्हणजे आराम आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा दिवस. पण या शितोळे कुटुंबासाठी हा रविवार आयुष्यातील शेवटचा दिवस ठरणार होता, याची त्यांना पुसटशीही कल्पना नव्हती. सकाळी साधारण दहा वाजताची वेळ असावी. बबनराव आणि त्यांच्या पत्नीने पाहिलं की त्यांची ती लाडकी शेळी गावातील एका नाल्यात पडली आहे. नाला तसा खूप मोठा नव्हता, पण शेळीला बाहेर काढणं गरजेचं होतं. शेळीला नाल्यात पाहून त्यांना वाईट वाटलं. त्यांनी विचार केला की तिला लगेच बाहेर काढलं पाहिजे. बबनराव भारी घाईने शेळीला वाचवण्यासाठी नाल्यात उतरले. ते तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतानाच अचानक त्यांच्या शरीरातून विजेचा धक्का बसला. त्यांना काही कळायच्या आत ते जमिनीवर कोसळले. त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पत्नीही लगेच नाल्यात उतरली. पतीला वाचवण्याच्या प्रयत्नात तिलाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती पण पतीच्या शेजारीच कोसळली. हे सगळे इतक्या वेगाने घडलं की कुणाला काही समजायच्या आत पती पत्नी दोघेही निश्चित पडले होते. त्यांच्या शरीरातून जीवनशक्ती निघून गेली होती. गावातील इतर लोकांनी हा प्रकार पाहिला. त्यांनी आरडाओरडा केला, तात्काळ मदतीसाठी धावले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना आणि वीज वितरण कंपनीला माहिती दिली. वीज वितरण कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ वीज पुरवठा खंडित केला. प्राथमिक तपासणीत असं लक्षात आले की नाल्याजवळ असलेल्या वीज खांबावरील विद्युत तारेचा अर्थिंगचा वायर तुटला होता आणि तो नाल्यात पडला होता. त्यामुळे नाल्याच्या पाण्यात विजेचा प्रवाह उतरला होता. नेमकी याच प्रवाहाच्या संपर्कात येऊन बबनराव आणि त्यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दौंड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले.
पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. ही घटना केवळ एक अपघात होती की यामागे वीज वितरण कंपनीचा निष्काळजीपणा कारणीभूत होता, याचा तपास पोलीस करत आहेत. तुटलेली तार दुरुस्त करण्याची जबाबदारी कोणाची होती, याची माहिती पोलिसांकडून घेतली जात आहे. या घटनेने देऊळगावगाडा गावावर शोककळा पसरली आहे. एका क्षणात एका सुखी कुटुंबाचा आधार गेला. बबनराव आणि त्यांच्या पत्नीच्या मृत्यूने त्यांच्या मुलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांना सांभाळणारा आता कुणी नव्हतं. या घटनेने हेच दाखवून दिलं आहे की कधीकधी साध्या वाटणाऱ्या गोष्टीही किती जीवघेण्या ठरू शकतात. विजेच्या तारांची योग्य काळजी घेणं, त्यांची नियमित तपासणी करणं आणि तुटलेल्या तारांची तात्काळ दुरुस्ती करणं किती गरजेचं आहे, हे या घटनेने अधोरेखित केलं आहे. एका निष्काळजीपणामुळे दोन निरपराध जीवांचा बळी गेला आणि एका कुटुंबाचा संसार उघड्यावर पडला. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत आणि दोषींवर योग्य कारवाई होईल.